शॉर्ट सर्किटमुळे किराणा दुकान जळून बेचिराग आणि दोन अपघातात दोन ठार, दोन गंभीर जखमी. सहकार्य व मदतीकरिता आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या धावपळी बाबत जनतेत समाधान. आर्णी तालुक्यातील सावळी सदोबा पासून जवळच असलेल्या वरुड तुका येथे दिनांक चौदा एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास अचानकपणे मारुती बावणे यांच्या मालकीच्या किराणा दुकानास आग लागली. आगीने रौद्ररूप धारण केले, त्यामुळे आगीमध्ये दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले. ही बाब या भागाचे आमदार राजूभाऊ तोडसाम यांना कळताच त्यांनी तातडीने वरुड तुका हे गाव गाठून मारुती बावणे कुटुंबियांची भेट घेतली व त्यांना धीर दिला आणि संबंधितांना घटनास्थळाचा पंचनामा करण्याचे आदेश दिले. सायंकाळी सात वाजता वरुड तुका येथून पारवा मार्गे घाटंजीकडे जात असताना पारवा गावाजवळील पेट्रोल पंपाजवळ टू व्हीलर व ट्रॅक्टरमध्ये अपघात झाला आणि या अपघातात कृष्णा टेकाम वय बावीस वर्ष राहणार खैरगाव तालुका पांढरकवडा हा जागीच मरण पावला, तर मारुती देवकर राहणार पांढरकवडा वय बावीस वर्ष हा गंभीर जखमी झाला. ही घटना राजू तोडसाम यांच्यासमक्ष काही क्षणापूर्वीच घडली. आमदार राजू तोडसाम यांनी स्वतः गाडीतून उतरून अपघातातील जखमींना उचलून बाजूला केले. अपघातातील जखमीला तातडीने जिल्हा रुग्णालय यवतमाळला रवाना केले. पारवा ठाणेदार संदीप नरसाळे व त्यांचे सहकारी पोलीस हे पण तातडीने घटनास्थळी पोहोचले होते आणि त्यांनीही अपघातातील लोकांना सहकार्य केले. पारवा येथून आमदार राजूभाऊ तोडसाम घाटंजी येथे पक्षाच्या बैठकीकरिता निघाले. घाटंजी येथील बैठक आटोपून आमदार राजूभाऊ तोडसाम हे रात्री अकरा वाजता पांढरकवडा जाण्याकरिता निघाले. काही अंतरावर जाताच याच मार्गावरील राजूरवाडी ते मांडवा या गावाच्या दरम्यान टू व्हीलर व स्विफ्ट डिझायर कारची समोरासमोर टक्कर होऊन अपघात झाला आणि लोकांची धावपळ सुरू होत नाही तर तिथे आमदार राजूभाऊ तोडसाम पोहोचून अपघातातील जखमींना उचलून बाजूला केले. येथील अपघातात गणेश कोवे राहणार राजूरवाडी ह्याचा जागीच मृत्यू झाला, तर आकाश मेश्राम राहणार मांडवा हा गंभीर जखमी झाला. त्याला आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात पाठविण्याची व्यवस्था केली. एकंदर पाहता आमदार कसा असावा या घटनेतून दिसून आले.
घटनेची माहिती मिळताच त्या ठिकाणी पोहोचणे आणि रस्त्यात जात असताना एखादा अपघात झाला तर त्या जखमीला स्वतः गाडीतून उतरून बाजूला करणे, आस्थेने विचारपूस करून पुढील उपचारासाठी पुढाकार घेऊन तातडीने सहकार्य करणे हे काम आमदार राजू भाऊ तोडसाम यांच्याकडून यावेळी झाले आणि यापूर्वी पण असेच कार्य त्यांच्याकडून झाल्याने परिसरातील लोकांमध्ये आमदार कसा असावा तर आमदार राजभाऊ तोडसाम सारखा असावा असे म्हटल्या जाते. एक वादा आपला राजू दादा हे निवडणूक काळात प्रचारादरम्यान चांगलेच गाजलेले व प्रसिद्ध झालेल्या वाक्याचा साक्षात प्रत्यय जनतेला आमदाराच्या प्रत्यक्ष कार्यातून बघायला मिळत असल्याने आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या कार्याप्रती जनतेत समाधान व्यक्त होत आहे. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four, aapki awaz.